नमस्कार, मी गीता. आज बनवणार आहोत आपण आलूचे पराठे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: बटाटे उकडून घेतले आहेत, गव्हाचं पीठ, बेसन, हिरव्या मिरच्या सात ते आठ हिरव्या मिरच्या आहेत, असे एक लसणाची कांदी, अद्रक, जिरे, कोथिंबीर, लिंबू, कसुरी मेथी, पांढरे तीळ आणि हे घरगुती मसाले, चीज, बटर, तेल. आता आता आपण हे बटाटे किसून घेऊ. मिरची, अद्रक, लसूण आणि भाजून घेतलेलं जिरं त्याची पेस्ट बनवून घेऊ. आता ही पेस्ट याच्यामध्ये टाकून घेऊ. बेसन, तीळ पांढरे, कसुरी मेथी, घरगुती मसाले, हा माझा गरम मसाला आहे, थोडीशी हळद, मिर बारीक कट करून घेतली आहे, लिंबू पिळून घेऊ, आणि चवीपुरता मीठ टाकू, तेल आणि हे सगळं मिक्स करून घेऊ. आणि याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकू. असं थोडं थोडं टाकायचं, जेवढं लागेल तेवढंच. आपला गोळा बनवायचा आहे त्याचा. हे बघा, असं असं मळून मळून घ्या. अजून पीठ घेऊ. असा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. आपण चपातीचं पीठ मळतो ना तसंच सेम. हा असा गोळा तयार झाला आहे. आता आपण पराठे लाटून घेऊ. आता आपण तवा तापत ठेवला आहे गॅसवर आणि असा पराठा असा गोळा घेतला एक आणि पराठा लाटून घेऊ.
पराठा लाटून घ्यायचा आहे. हलक्या हलक्या हाताने लाटायचं आहे, जास्त दाब देऊन लाटायचं नाही. असं गोल करून घ्यायचं. असा आपला पराठा लाटून झाला आहे. आता आपला तवा तापलेला आहे, त्याच्यावर आपण थोडं बटर लावून घेऊ आणि हा असा पराठा त्याच्यावर टाकून घेऊ. बटर तूप पराठा भाजताना लावल्यावर पराठ्याची चव एकदम टेस्टी होते. तसं तुम्ही तेल पण लावू शकता. आता आपण याला पलटी करू, नाही बघा असं, परत त्याच्यावर असं बटर लावू. असं व्यवस्थित असं आलटी पलटी करून खरपूस भाजून घ्यायचा. बटर तूप भरपूर लावायचा आणि असं खरपूस भाजून घ्यायचा, असं दाबून दाबून. पराठा फुगला नाही तरी पण चालतोय, पण असा भाजायला पाहिजे व्यवस्थित. आता अशी गॅस बारीक करून आपण याच्यावर किसलेला चीज आहे हा असं टाकून घेऊ आणि याची अशी घडी मारून घेऊ आणि असं दाबून घेऊ. बघा, अशा पद्धतीने आपण सगळे प- पराठे तयार करून घेऊ. बघा असा चीज कसा मेल्ट झालाय.